नवरात्रीच्या निमित्ताने दर्यापूर व अंजनगाव तालुक्यातील माजी खासदार नवनीत राणा मुरादेवी व आशा मनीषा धार्मिक ठिकाणी देवीच्या दर्शनाला संपूर्ण नवरात्रीच्या निमित्त धार्मिक स्थळे दर्शनानिमित्त गर्दी पाहायला मिळत आहे. त्या अनुषंगाने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा दर्यापूर, अंजनगाव, मुरादेवी व आशा मनीषा येथे देवीच्या दर्शनाला माजी खासदार नवनीत राणा दर्शनाला पोहोचल्या. त्या अनुषंगाने संपूर्ण मतदारसंघामध्ये पदाधिकारी व प्रतिष्ठित नागरिक याप्रसंगी पाहायला मिळाले व तसेच मागील 10 वर्षाच्या असलेला संपर्क त्यांनी आजही कायम ठेवलेला आहे. या जनतेच्या माध्यमातून धार्मिक स्थळ असो किंवा कोणताही कार्यक्रम, ही आपुलकी त्यांनी जपलेली आहे. त्या अनुषंगाने येणारा जाणारा वर्ग त्यांना चांगल्या परीने ओळखतो. त्या अनुषंगाने दर्शनानिमित्त सगळ्यांसोबत संवाद साधला. नवनीत राणा हे नाव राजकीय पुरतंच नव्हे तर सगळ्यांसोबत संवाद साधलेलं एकमेव नाव. अशा परीने त्यांच्या अमरावती जिल्ह्यामधील असलेला संवाद त्या कारणाने संपूर्ण जनसमुदाय त्यांना जोडलेला दिसत असतो. त्यानिमित्त मुरादेवी व तसेच आशा मनीषा दर्यापूर येथे दुर्गामातेच्या दर्शनाला आल्यानंतर त्यांनी आरती करून दर्शन घेतले व सगळ्यांसोबत संवाद साधला. याप्रसंगी सलीमभाई झिकरभाई घाणीवाले, संजूभाऊ भारसाकडे, अजय देशमुख, अमोल कोरडे, किरण श्रीराव, चेतन ठाकरे, मदन बायस्कार, रवी ढोकणे, रवी ठाकूर, विठ्ठल ढोले, अशोक श्रीराव यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. बेल आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAND MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.